हा बरोबर. ए भाऊ, ये मागं. ए भाऊ, ये मागं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ए भाई, थांब, इथलं मोबाईल भाऊ जरा मागं हो ना.
पार्थ पवारच्या बैलाला, पार्थ पवारच्या बैलाला, पार्थ पवारच्या बैलाला. अरे पार्थ पवारचं करायचं काय? पार्थ पवारचं करायचं काय? पार्थ पवारच्या बैलाला राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
अरे पार्थ पवारच्या बैलाला, अरे पार्थ पवारच्या बैलाला राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
पार्थ पवारच्या बैलाला.
तू काढ व्हिडिओ, पण आमच्या लाईनीतून काढ. अरे हा मोबाईल पुढे घुसतायत, कार्यकर्ता येतो.
अरे पार्थ पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
पार्थ पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
पार्थ पवारच्या बैलाला, पार्थ पवारच्या बैलाला राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
या पार्थ पवारच्या बैलाला राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार राजीनामा द्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं दादागिरी नहीं चलेगी.
अरे अजित पवारच्या बैलाला, अरे अजित पवारच्या बैलाला, पवारच्या बैलाला, अरे अजित पवारचं करायचं काय?
हे मागे या, मागे.
अजित पवारचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. मनसे, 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 मनसे,
मनसे, मनसे, मनसे, मनसे, मनसे, अजित पवारच्या
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, राजसाहेब ठाकरे यांचं, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं. अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सातबारा आहे तो बंद सातबारा याचा व्यवहार करतात कसे अजित पवार? अजित पवार म्हणतात की मला माहित नाहीये. ज्यांचा मुलगा आहे, त्यांचा मुलगा 1800 कोटी रुपयाची प्रॉपर्टी खरेदी करतोय आणि मग आता जे पिताश्री म्हणतायत मला माहित नाही, असा कोणता हा बाप आहे? मुलगा काय करतोय याला माहित कसं नाही अजित पवारांना? बंद झालेला सातबाराचा व्यवहार होऊ शकत नाहीये.
आज या ठिकाणी आम्ही जो अमेडिया एंटरप्राइजेस आहे त्याचे डॉक्युमेंट घेऊन आलेलो आहे. यामध्ये पार्टनरशिपची त्यांची डीड आहे. त्यामध्ये पार्टनरशिप मध्ये दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांचं दोघांचं पण नाव आहे.
काय मागणी काय?
आमचं म्हणणं आहे की पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे व अजितदादाने राजीनामा दिला पाहिजे.
तुम्ही आक्रमक आंदोलन केलंय, पुतळा जाळलाय, आणखी काय?
पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने जमिनीची चोरी चालू आहे, मधल्या काळामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या नावाने होती, आता यावेळेस पार्थ पवार यांच्या नावाने. ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची किंवा सरकारी जमीन असेल ती लाटली जाते आणि ती त्यामध्ये पण तुम्ही त्याची जी फीज आहे, तुमचं जी स्टॅम्प ड्युटी आहे ती सुद्धा लुटली जाते. म्हणजे फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही 40 एकर जागा लिहून घेता. हा सर्व घोटाळा समोर आलेला आहे. आमचं म्हणणं आहे पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अजितदादाने राजीनामा दिला पाहिजे.
ज्या अधिकाऱ्याने हे केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
कोणते अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई झाली?
यामध्ये तहसीलदार जे येवले ते सुद्धा इथं बसत होते, त्यांनी या पेपरमध्ये सगळं घोटाळा केलंय. काल त्यांना निलंबित केलंय. हे झालं, आम्ही त्यांच्या केबिनला पण जाणार आहोत.
बर, मोठा
या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांच्या पुत्रावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते.
त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, 2 गुन्हे दाखल झाले, पण अजित पवारांच्या एकाही अजित पवारांच्या मुलाचं नाव या कुठेही नाही पाहायला मिळत.
गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळे
म्हणूनच आम्ही LLP चे पेपर आणले, त्यामध्ये पार्थ पवार व दिग्विजय पाटील या दोघांची नावं आहेत. मग गुन्हा एकाच माणसावर का नोंद होतो? फक्त अजितदादाचा मुलगा आहे म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही का? मला वाटतंय की पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्याचबरोबर या ठिकाणी जे येवले तहसीलदार आहेत त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नक्की. तर आपण पाहतोय की हे
साईनाथ.
अरे चोर है, चोर है, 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 चोर है, चोर है।
सोडा सोडा, आता आम्हाला व्हिज्युअल घेऊ द्या, जाऊ द्या.
एक मिनिट, एक मिनिट.
खाली बघ रे, खाली बघ.
खाली बघ रे, खाली बघ मागे, खाली बघ.
खाली पैसे.
ए, खाली दे रे लाईट. यार ढकल, अरे तो पिसे ढकलू नका ना. ढकलं ना मी जोरात, मग ढकला ढकली करायचं, मग जोरात करायची. मग इथं पडल ना, ढकलून टाकायचं ना तुम्ही.
मी कशाला ढकलेल?
मग ढकला ढकली मग मी तयार असतो कायम. कव्हर करा तुम्ही, पण मी पुढे नाही म्हणतो.
खाली द्या ना लाईट, द्या ना, खाली द्या ना.
पैसे चिटकवले तिथं तो नावाला चिटकवले.
अहो, कशाला?
आमचं
चला चला चला.
खालची के पैसे?
अरे, संपला.
बातमी जी जी आलेली.
अरे यार. चला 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 चला.
काय करतो? चला चला.
हे अरे इथं लावलं.